सोलापूर स्थानिक गुन्हा शाखेकडून पंढरपूर दरोड्यातील आरोपीस अटक, दहा घरफोडी चोरीचे गुन्हे उघड. एकशे पन्नास ग्रॅम चांदी व अकरा ग्रॅम वजनाचे सोने, एक मोटरसायकलसह चोरीचे दागिने स्वीकारणाऱ्या सराफ कारागिरास केली अटक. आरोपीकडून एकूण दोन लाख अठ्याहत्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील दरोड्याच्या गुन्ह्यामधील पाहिजे असलेला आरोपी रोहित दीपक पवार याने उमरे दहीगाव येथील घरफोडी केली आहे. सदरची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील व त्यांच्या पथकाने आरोपीची गोपनीय माहिती काढून आरोपी रोहित दीपक पवार, वयवर्ष पंचवीस, राहणार नवचारी, पद्मावती नगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यास अटक करून त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार भोलेनाथ उर्फ शना चंद्रकांत भोसले, राहणार चाकोरे, अकलूज व भैया शकील शेख, राहणार वीजबोर्ड जवळ, वेळापूर याच्यासोबत मिळून केल्याची कबुली दिली. आरोपी दीपक पवार याने त्याच्या वाटणीस आलेल्या मुद्देमालापैकी बारा तोळे सोन्याचे दागिने सोनार कारागीर वैभव दिगंबर कुलथे, राहणार देशमुख गल्ली, अकलूज यास विक्री केले असल्याचे सांगितले असता सदर गुन्ह्यात वैभव दिगंबर कुलथे, राहणार देशमुख गल्ली, अकलूज यास अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून एकशे पन्नास ग्रॅम चांदी व अकरा ग्रॅम वजनाचे सोने, एक मोटरसायकल असे एकूण दोन लाख अठ्याहत्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास केला असता आरोपीकडून दहा घरफोडी चोरीचे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील व पथकातील पोलीस हवालदार सलीम बागवान, विजयकुमार भरले, पोलीस कॉन्स्टेबल सागर ढोरे, प्रमोद शिपाळे, यश देवकाते, समर्थ गाजरे, योगेश जाधव, चालक पोलीस कॉन्स्टेबल दिलीप थोरात तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार व्यंकटेश मोरे यांनी बजावली.